12ची गरज. 9 चेंडू 12. फलंदाजांच्या प्रेमामध्ये पडलेली खेळपट्टी, अनेक अडचणीमध्ये फलंदाजांना साथ दिली. आता अपेक्षा दोन्ही संघांना विजय हवाय, विजयासाठी आसुसलेले आहेत. येणारे 9 चेंडू आणि 12 धावेची गरज. अतिश कातारा 3 चेंडू 2 धावा दिल्या, 1 डॉट. जयदास आणि राहुल मैदानावर खेळतोय. राहुल कोंडिलकर लाईन पाहिली, रिवास अटेम्प्ट, थोडा धाडस दाखवली, सिंगल मिळेल, मिसफील्ड झाली, तयारी नव्हती. आणि इथे बघा नेवाळी संघाला सुद्धा सामना सोडायचा नाहीये. दोन्ही संघ तेवढ्या ताकदीचे, दोन्ही संघ तेवढे बलवान आहेत. जिद्द, साहस, चिकाटी तुमच्याकडे पाहिजे. प्रयत्न करण्याची जिद्द त्याला पाहिजे आणि प्रयत्न करणं हे खूप महत्त्वाचं असतं. प्रयत्न न करणाऱ्याला प्रयत्न करणं हे खूप महत्त्वाचं असतं. आणि आता आपण पाहूया या मॅचमध्ये यशस्वी कोण होणार. दोन्ही संघांच्या खेळाडूंचा उत्साह आक्रमक झालेत. विनिंग कॅल्क्युलेशन 8 बॉल 11. गोलंदाज आतिश कातारा 4 चेंडू मध्ये फक्त 3 दिल्या आणि हा 5वा चेंडू फिल्डर रेडी, 2 धाव घेण्याची तयारी. दबाव गोलंदाजी आवडली असेल तर आतिशचं कौतुक झालं पाहिजे. दबाव त्यांनी निर्माण केला. नेवाळी संघ सामना सोडण्यास तयार नाही. हा सुद्धा चिवट काटक शूरवीर हा सुद्धा सामना सोडणार नाही. धाडसाशिवाय या जगामध्ये काहीच नाही. Man cannot reach high without daring. आणि आता इथून पुढे डेअरिंग करावी लागेल. ती डेअरिंग कोण करणार? विजयावरच्या मार्गावर सर्वांना आरूढ व्हायचे. 7 मध्ये 10ची गरज. धावफलक मात्र थोडं वीक आहे, मात्र सामना जिंकायचा असेल तर गोलंदाजांना प्रचंड मेहनत करावी लागेल. हा चेंडू फटका बनवलाय, या फटक्याची गरज होती. मॅच टर्निंग आणि गेला हा षटकार. आता आनंद देणारा क्षण तो शिवन्या 11 आपण पाहतोय MARI AAI JAMBHIVALI या संघासाठी. गुड बॅटिंग, पॉवरफुल हिटिंग केली. राहुल कोंडिलकर होता आणि आता धावा 39 करायचे 43. 6 मध्ये 4ची गरज. 6 चेंडू 4 धावा. मॅच मध्ये काही होऊ शकतो, मॅच मध्ये काही होऊ शकतो. मॅच ऑन ठेवा, मॅच ऑन ठेवा. क्रिकेट एक असा खेळ आहे जो कधी रंग बदलतो, न उलगडणारं कोडं म्हणून क्रिकेटला ओळखलं जातं. आणि तो सामना आता तुमच्या भेटीला आलाय. काय घडणार या सामन्यामध्ये? नक्कीच येणारी चेंडू 6 मध्ये 4 करायचे आहेत. प्रेक्षकांच्या माहितीसाठी आम्ही एक सामना पाहिला होता, चिंद्रन विरुद्ध 2 हात केला होता वहाल तळोजा मजकूरची स्पर्धा होती. 4 ओव्हरमध्ये 31 करायचं होत्या आणि इक्वेशन आम्ही पाहिलं होतं 12 मध्ये 10, 6 मध्ये गरज होती 3 धावेची आणि तो सामना 1 चेंडू 2 वर आला होता आणि गोलंदाजी करणाऱ्या संघानं सुजल घरत वहालच्या गोलंदाजानं तो सामना जिंकवला होता. हे चित्र आम्ही पाहिलं होतं. तळोजे मजकूर श्री छत्रपती ट्रॉफीमध्ये 6 मध्ये 2 असताना त्यांनी सामना जिंकला होता आणि आता 6 मध्ये 4ची गरज. असे अनेक सामने आपण पाहिले, अनेक खेळाडूंना असे माइलस्टोन पूर्ण केलेत आणि आता धावफलकावर धावा आहेत त्या 39. महेश पाटील आलाय, नेवाळी विरुद्ध सामना पाहतोय. शिवन्या 11 जांभिवली यांच्यामध्ये लढत रंगते. किरणबाई शेळके या संघाचे पुरस्कर्ते आणि एका बाजूला राजेश कातारा गौरी स्पोर्ट्स नेवाळीचे पुरस्कर्ते. शर्तीचे प्रयत्न जोखीम उठवले, विजय खेचून कोण आणणार? 2 dot ball wicket. Mahesh सुद्धा कच्चा गुरुचा चेला नाहीये, तो सुद्धा सामन्यामध्ये धाडस करू शकतो. महेश पाटील गोलंदाज, 6 मध्ये 4ची गरज, समोर उभा आहे बॅटिंग करताना, ज्याच्या माध्यमातून 16 धावा आल्या, मैदानावर चिकटून बसला आणि धावसंख्येचा ओघ वेग वाढवला आणि चांगला क्रिकेट दाखवलं तो फलंदाज सूरज. पहिला चेंडू दिलाय दणका, Fielder ready, oh good catch, what a catch, brilliant catch. आनंद देणारा क्षण. 5 मध्ये 4, what a super catch. बघा 24 लाईव्ह इव्हेंटच्या माध्यमातून फिल्डर रेडी होते नेवाळीसाठी. प्रेम कातारा स्क्वेअर लेगला काय झेल टिपलाय, काय प्रयत्न होते बघा. What a brilliant jump मारली आणि चेंडू पकडला, त्यानंतर स्वतःला सावरलं. देणारा क्षण पुन्हा साजरा करूया. फलंदाजांना आता प्रत्येक चेंडूवर तयार व्हावं लागेल आणि आता खऱ्या अर्थानं गोलंदाज आणि क्षेत्ररक्षकाने कमाल केल्या. महेश पाटील विकेट मिळाली, प्रतिस्पर्धी संघाला कोंडीत खिंडीत अडकले. धावांचा जो वेग वाढत होता त्याला मात्र आता शांत बसवले, कमिटमेंट दिले. क्रिकेटचा उच्च दर्जा आता दाखवण्याची वेळ आली, कारण इक्वेशन थोडं इझी आहे बॅटिंग टीमला, इक्वेशन थोडं इझी आहे. चांगलं उदाहरण देऊया, जो मैदानावर राहुल ला साथ दिली होती जयदासनं, सूरजनं, तो मात्र इथे झेलबाद झाला. आता इक्वेशन 5 मध्ये 4. गोलंदाज महेश पाटील समोर केले नव्या दमाचा फलंदाज विशाल, समोर ठेवला. Good bowling, tough bowling, match मध्ये काय होऊ शकतो आणि आता पारडं जड झालं. महेश पाटील ऑनलाईन प्रेक्षक वर्ग सुद्धा या स्पर्धेचा आनंद घेत असताना मैदानाकडे चांगला क्रिकेट दाखवते महेश पाटील. लक्ष वेधूया, विकेट डॉट, आणखीन एक चांगला चेंडू, टर्न विथ बाउन्स, काय अँगल होता बघा. आता मॅच मध्ये झालाय कमबॅक, प्रेक्षक वर्ग आनंद घेतोय. गुड बॉलिंग, गोलंदाजी आवडली असेल तर टाळ्या झाल्या पाहिजेत. महेश पाटील 3 चेंडू डॉट, 3 मध्ये 4.
समोर ठेवला. यस, गुड बॉलिंग. यष्टी रक्षक थोडा चाच पडला. 4 चेंडू सलग डॉट. गोलंदाजाचं कौतुक झालं पाहिजे. दबाव वाढलाय. क्रिकेट हा असा खेळ आहे जो कधी रंग बदलतो. शामिलियन सरडा रंग बदलतो आणि आता रंग बदललाय. 2 मध्ये 4 धावेची गरज. आणखीन एक चांगला चेंडू डीप कडे, फिल्डर रेडी. एक धाव नकार दिलाय. टाळ्या झाल्या पाहिजेत महेश पाटील साठी. सामना बरोबरीमध्ये झाला तर सुपर ओव्हर. काय निकाल असेल या मॅचचा? Very very close match. प्रेक्षक वर्ग एकदा टाळ्या होऊ द्या या सामन्यासाठी.
अगदी आपण पाहतोय एक एक बॉल फार महत्वाचा आहे. सर्दी खोकला गायब. आता काय दोनही संघांच्या पासन्या फुसफुस होणार.
क्या बात आहे, अटीतटीचा सामना आहे. चला टाळ्या होऊ द्या. एक बॉल आणि सामना बरोबरीमध्ये झाला तर सुपर ओव्हर. रंगतदार मॅच आहे. संकट तुमच्यातील जिद्द पाहण्यासाठी येत असता संकटांना भिवू नका, उलट त्याच्याशी संधी करा आणि संधीचा फायदा आता घेणार का? एक फटका मॅच बनवेल, एक फटका मॅच बनवेल. ती शिवन्या 11. कुठे सामना होता आणि कुठे आला? क्रिकेट हेच कोड आहे, न उलगडणारं कोड. 10-8चा सामना होता, 12-10चा सामना होता, 6-4चा सामना. महेश पाटील आपण पाहते सिंगल आले. What a bowling, tough bowling, excellent bowling. समोर केलं बॅटिंग करताना फलंदाज राहुल कोंडिलकर, ज्यांनी दाखवलाय एक षटकार, त्याच्याकडे गुणवत्ता आहे, ताकद आहे. चला टाळ्या वाजून या चेंडूचं स्वागत करूया. Very close match, very interesting match. चेंडू राहिला चांगला आणि गोलंदाजीच्या जोरावर या मॅच मध्ये सामना जिंकला गौरी स्पोर्ट्स नेवाली. टाळ्या झाल्या पाहिजेत महेश पाटील साठी. 3 चेंडू डॉट खेळला विशाल आणि दबदबा निर्माण केलाय. चला हँडशेक करा आणि नेक्स्ट टीम फिल्डिंग लावून घ्या. महेश पाटील ज्याने सलग 4 चेंडू डॉट आणि आज स्वर्गीय विष्णुशेठ ठाकूर स्मृती चषकामध्ये 6-4 मध्ये असताना 43 धावा डिपेंड केल्या गौरी स्पोर्ट्स नेवाळी. आपण जरूर पाहतोय राजेश शेठ कातारा, अष्टविनायक दाबाचे ओनर्स आकाश शेठ कातारा यांच्याकडून कौतुक करत असताना या संघाचं श्री गणेश मोबाईल स्टोअरचे आम्ही पाहतोय स्वराज पाटील, उमेश पाटील यांच्याकडून अभिनंदन केले गौरी स्पोर्ट्स नेवाळी संघाच्या. आणि गौरव शेडगे आम्ही पाहतो श्री गणेश मोबाईल स्टोअरकडून अभिनंदन केले गौरी स्पोर्ट्स नेवाळी संघाचं. चांगली रंगत आपण इथे जरूर पाहिली. चला नेक्स्ट मॅच सुरू होईल. मॅन ऑफ the match देऊया. मॅजिकल चेंज बॉलर महेश पाटील ठरला या सामन्यातील सामनावीर. महेश यायचे. चला फिल्डिंग टीम क्षेत्ररक्षण लगेच लावून घ्या. फिल्डिंग टीमला विनंती करेन.
तर नक्कीच पारितोषिक आले आमचे सन्मान्य मान्यवर, ज्यांनी झेल टिपला प्रेम कातारा, त्याला कॅश प्राईज आले, 500 रुपयाचं कॅश प्राईज आले. आणि महेश ठरलाय या वेळेला आपण पाहतो man of the match Jayendra Mhatre साहेब यांच्याकडून प्रेमनं जो झेल टिपला त्याला प्राईज आले. आणि इथे प्राईज आलेत भूपेंद्र शेठ पाटील, पंचायत समिती नेवाळी संघ जिंकला, त्यांना 2000. सचिन पाटील सरपंच के. के.